शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण कारले लागवड कशी करावी, कधी करावी, एक दादा आहे त्यांच्या एक कारल्याच्या शेतीमध्ये आलो होतो, त्यांच्याशी एक चर्चा झाली सहज बोलता बोलता की कारले कसे करतात, काय करतात. तर दादांनी अशी महत्त्वाची माहिती दिली की ती आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना या माहितीचा फायदा होईल. तर आपण दादांशी बोलू सुरुवातीपासून की हा प्लॉट ते कसे सजवतात, कसे डेव्हलप करतात, सगळं सुरुवात लागवडीपासून तर काढणीपर्यंत दादा आपल्याला सगळी माहिती देतील. आपण त्यांच्याशी एक छोटीशी मुलाखत घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार, मी संदीप महादेव चौधरी, मुक्काम पोस्ट कुऱ्हाड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी वयाच्या जवळपास एकवीस वर्षापासून शेती करत आहे. नव्वद टक्के माझा भर भाजीपाल्यावर. माझा हा कारल्याचा प्लॉट आहे.
सुरुवात आपण याच्यापासून करू की हे कारल्याची लागवड किती बाय कितीवर आहे आपली सध्या?
आपली आठ बाय दोनवर आहे, सिंगल बी लावलेली माझी.
आठ बाय दोनवर सिंगल बी, दोन हजार खोडं लावलेले आहे.
हां, साधारण दोन हजार खोड आहे. हां,
आणि व्हरायटी कुठली आहे?
वराठी आठशे बारा यू एस आठशे बारा.
यू एस आठशे बारा. तर विविध शेतकरी कारले लागवड करत असतात, त्यांना तुम्ही काय माहिती देऊ शकता की सुरुवातीपासून याची लागवड कशी करावी, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, फवारणीचं शेड्यूल असेल, एक तुमच्या भाषेमध्ये शेतकऱ्यांच्या अनुभवातून शेतकऱ्यांसाठी.
अच्छा अच्छा. माझं दादा, मी म्हणजे अल्पभूधारक असल्यामुळे माझं जवळपास दोन एकर हा भाजीपालाच असतो.
हां,
त्यात मी माझे घरचे गुरंढोरं असल्यामुळे शेणखत तर म्हणजे रेग्युलरी दरवर्षी असं एकरी दोन ट्राल्या तरी पडल्या पाहिजे अशा या हिशोबानं मी शेणखत टाकत असतो भाजीपाल्याला.
बरोबर.
परत लागवडीचं म्हटलं तर माझं पाणी असं नॉर्मली असल्यामुळे मी जूनच्या स्टार्टिंगलाच लागवड करतो त्याची. तशी लागवड पाहिली तर वीस एकवीस तारखेला लावल्या गेली पाहिजे.
मेच्या एकवीस एकवीस तारखेला पंचवीसपासून स्टार्ट तर जूनच्या एक तारखेपर्यंत आपली लागवड झाली.
वी वीस एकवीस किंवा पंचवीसपासून स्टार्ट स्टार्ट हां हां एक तारखेपर्यंत म्हणजे ते चालू असतं. पण माझं पाणी असं जेमतेम असल्यामुळे मी जून स्टार्टिंगलाच जवळपास लावतो त्याला.
हां,
आणि साधारण गान आपलं शेणखताचं व्यवस्थापनानंतर लगेच त्याला जो बी भिजवल्यानंतर रात्रभर बी पाण्यात भिजवून घ्यायचं. भिजवल्यानंतर सकाळी लावायच्या वेळेससुद्धा त्याला पाण्यातच ठेवायचं आणि जो जसं लागलं तसं बी पाण्यातूनच काढून लावल्या गेला पाहिजे असं, कारण बी फुगल्यामुळे जवळपास त्याचं जर्मिनेशन लवकर होतं.
डायरेक्टली लवकर होतं
हां, जर आपण डायरेक्ट जरी लावलं तर दोन दिवस ते लेट उगतं, हे दोन दिवस अगोदर उगतं.
अगोदर, म्हणजे पाण्यातून काढल्या काढल्या आपण लावू शकतो.
हां, काढल्या हां डायरेक्ट लावल्या गेलं असतं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बी भिजवून ठेवतो, कुठल्याही प्रकारचं बी असेल, जर्मिनेशन चांगलं होण्यासाठी आपण बी भिजवतो.
हां,
पण हे दादा काय करतात की डायरेक्ट पाण्यातून बी काढतात आणि लावतात. त्याचा फायदा काय सांगतात की इतर जे काही बियांपेक्षा दोन दिवस जर्मिनेशन आधी होतं.
लावतो. अच्छा.
म्हणजे एक आयडिया शेतकरी दादांनी सांगितली.
परत परत लाव उगवणीनंतर मी पहिला स्प्रे जवळपास पंधरा दिवसानंतर घेतला जातो.
त्याच्यानंतर
उगवल्यानंतर नंतर म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी माझा स्प्रे रेग्युलर राहतो.
हां,
त्याच्यावर जवळपास थ्रिप्स कंट्रोल ठेवल्या गेल्या पाहिजे. थ्रिप्स कंट्रोलसाठी शेतकऱ्यांना काही सांगायची आवश्यकता नाही, औषधीची नाही.
आवश्यकता नाही.
परत भुरी डावणीसाठी निसोडियम झाला, असं वेगवेगळं भारी भारी म्हणजे जसं निसोडि ट्युबेकोनाझॉल झालं, निसोडियम झालं, खिरारी झालं, असं म्हणजे भुरी डावणीसाठी सांभाळण्यासाठी ते बुरशीनाशकं वापरले गेले पाहिजे.
टेब्युकोनॅझोल झाला, त्याच्यानंतर ओके,
परत थोड्या परत माझं मटेरियल त्याला एक थोडं, कारण यालाची कंडी कंडिशन पाहता पाचव्या दिवशी आपण त्याला आपण त्याच्याकडून माल घेतो तर त्याला खायलाही दिलंच गेलं पाहिजे.
हां, बरोबर.
तर जे माल हार्वेस्टिंग झाल्यानंतरच लगेच मटेरियलचा व्यवस्था मग करावं लागतं.
म्हणजे एक ते दीड महिन्यात कारले आपले चालू होऊन जातात मार्केटला जायला.
चालू एक महिना, जवळपास एक महिना तीस दिवस आपलं, हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसात आपला प्लॉट चालू होऊन जातो.
हो, बरं.
हो
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारल्यामध्ये हा मंडपाचा खर्च खूप असतो.
हां हां हे तर सुरुवातीला हा खर्च जरा आपल्याला पेलवेल असंच करावा लागतो, कारण जो नवीन शेतकरी असतो त्याला सर्व खर्च.
सुरुवातीला हा खर्च, हां,
आता आमचं तर समजा भांडवल तयार होऊन गेलं, हे बांबू चार पाच वर्ष चालता, परत तार आपलं चार पाच वर्ष चालतो, मेक आता समजा चालताच, तर सर सुरुवातीला आपल्याला भरपूर खर्च येऊन जातो त्याला, कारण ते उत्पन्न काढायचे.
हो,
आमचं कसं आहे माहिती आहे का, आता पाच वर्षापासून लावतो आहे तर आम्हाला म्हणजे नंतरून दुसऱ्या वर्षी हा खर्च येत नाही, स्टार्टिंगलाच एक वेळेस खर्च येतो त्याचा.
बरोबर.
हां, सुरुवातीला हां हां हां
सुरुवातीला एक वेळेस खर्च आहे. आणि उत्पादनाच्या दृष्टीने जर विचार केला, किती परवडणार आहे कारले हे पीक?
पुरतो हो, शेती पुरत नाही असं काही नाही. शेती फक्त आपलं जजमेंटनुसार केली गेली पाहिजे. शेती कारले पुर पुरतं तो तर आम्ही खर्च करतो ना, पुरतो.
हां, साधारणतः बाजारभाव वगैरे मार्केट कसं असतं?
साधारण बा दहाचे जरी बाजार असले तरी कारलं पुरतं, कारण आता एक एकरात जर म्हटलं तर कसंही म्हटलं दहा ते बारा क्विंटल माल हार्वेस्ट होतो पाचव्या सहाव्या दिवशी.
होतोच.
पण दहा क्विंटल जरी माल झाला तरी दहा हजार रुपयाचा थोडा होतो. पाच हजार आपला मेंटेनन्स धरून घ्यायचा त्याच्यात, पाच हजार राहता पा प्रॉफिट.
पाच हजार निव्वळ प्रॉफिट.
आणि महिन्याला चार ते पाच तोडी जरी झाले तर वीस ते पंचवीस हजार रुपयाचं उत्पन्न होऊन जातं.
हां, साधारणतः अडीच तीन महिने चालत असेल हे
चालतं चालतं ना, दिवाळी म्हणजे हा दोन अडीच तीन महिने चालतो तुला.
दोन अडीच तीन महिने, आणि त्याच्यामध्ये आपले पंधरा वीस तोडे तरी नक्की होत असतील, दहा दहा क्विंटलचे पण धरले, म्हणजे परवडणारं पीक शेतकऱ्यांसाठी कारले हे ठरू शकतं.
नक्की होता, नक्की होता. हो, योग्य ठरू शकतं.
कारण की मार्केटमध्ये सुद्धा कारल्याची खूप मागणी असते.
मागणी
तर अजून काही नवीन या कारल्यामध्ये सांगण्यासाठी तुमची आयडिया काहीतरी?
काय काय नाही दादा, फक्त व्यवस्थापित आपला व्यवस्थापन म्हणजे हां ब व्यवस्थित केलं गेलं पाहिजे.
व्यवस्थित करावं.
स्प्रे टायमावर घेतला गेला पाहिजे.
हां,
परत खताचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. आणि लागवडीच्या वेळेस आपण गावरान खताचा म्हणजे वापर केला, हां शेणखताचा वापर केलाच गेला पाहिजे,
शेणखताचा, शेणखत हे प्रॉपर दिलं पाहिजे रासायनिक खतांपेक्षा.
दिलं पाहिजे.
अशा प्रकारे आपण एक दादांची छोटीशी मुलाखत घेतली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
ठीक.